ipl 2025 केव्हा सुरू होणार? BCCI समोर आहेत आता हे दोन पर्याय. तर सामने केव्हा, कोठे आणि कोणत्या देशामध्ये खेळवले जाणार I P एलचे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जोरदार युद्ध सुरू आहे. बावीस एप्रिल रोजी पाकिस्तानने भारतात येऊन पहलगाम या ठिकाणी काश्मीरला फिरण्यासाठी पर्यटक गेले होते, त्यांना गोळी मारून, त्यांना त्यांची धर्म विचारून त्यांना गोळी मारण्यात आली आणि त्यांची हत्या केली. याचा बदला म्हणून भारतानेही ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानमधील नऊ जी दहशतवादी हल्ले हल्ले करणारे लोक होते त्यांच्या त्यांच्या ठिकाणांचा उद्ध्वस्त केला आहे, त्यांच्यावर गोळीबार केला आहे. अशातच भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्ध वाढलेले आहे आणि पंजाबविरुद्ध दिल्ली सामना सुरू असताना तेथेही हा सामना दहा ओव्हर नंतर रद्द करण्यात आला. पंजाबमध्येही सध्या पाकिस्तानचे ड्रोनने हल्ला करत आहेत. यामुळे आयपीएल रद्द होईल अशी सर्वांनाच आशा होती, परंतु आता BCCIने कन्फर्म केले आहे की एका आठवड्यासाठी आयपीएल रद्द होणार आहे, तर एका आठवड्यानंतर पुन्हा आयपीएल सुरू होणार नाही असे कन्फर्म केले आहे. त्यात इंग्लंडनेही भारताला ऑफर दिलेली आहे की तुम्ही आयपीएल इंग्लंडमध्ये करू शकता. तर आता I P एलचे एकूण अठ्ठावन्न सामने झाले आहेत, अजून I P एलचे सोळा सामने शिल्लक आहेत. अशातच आता BCCI समोर दोन पर्याय असणार आहेत. एक तर इंग्लंडमध्ये आयपीएल करावी, नाहीतर एका आठवड्यानंतर भारतामध्ये आयपीएल करावी आणि एका दिवशी दोन सामने खेळवावे. पंचवीस तारखेला त्यांचा फायनल होता. आता आयपीएल पुढे ढकलल्यामुळे एका आठवड्यामध्ये देखील आयपीएल होऊ शकते. तर एका आठवड्यामध्ये आयपीएल करण्यासाठी एका दिवशी दोन सामने खेळवावे लागतील, नाहीतर इंग्लंडमध्ये आयपीएल खेळवावी लागेल. असे दोन पर्याय BCCI समोर आता असणार आहेत. तर BCCI कोणता निर्णय घेते हे आता पाहावे लागणार आहे. तर मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.